सर, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये फिरताय, काय स्थिती दिसते मतदारसंघामध्ये?
तुम्हीच पहा, लोकांमधला प्रचंड उत्साह आणि भाजपा विरुद्ध चीड, प्रचंड राग आहे लोकांच्या डोक्यात. गेल्या 10 वर्षात भाजपा सरकारने मी म्हणेल केलेलं पाप, त्यांनी काय म्हणा, महागाई कमी होणार, भ्रष्टाचार कमी होणार, बेरोजगारी कमी करू, काळाधन विदेशातले 100 दिवसात घेऊन येऊ, शिवस्मारक बनवू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बनवू, एकही गोष्ट झाली नाही. फक्त खोटी आश्वासनं दिली आणि धर्माच्या नावाखाली, जातीपातीच्या नावाखाली राजकारण केलं, लोकांमध्ये फूट पाडली, लोकांचे पक्ष फोडले आणि घराघरामध्ये म्हणजे काका पुतण्यामध्ये भांडणं लावली. अशा या पक्षाला अचूक वेळ आहे धडा शिकवण्याची आणि लोकांमधला उद्रेक हा माझ्या रॅलीतून दिसतोय.
प्रामुख्याने कोणती समस्या उत्तर मुंबईमध्ये समोर येते?
समस्या तर खूप आहेत, पण प्रामुख्याने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आहे, रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, डिफॉरेस्ट करण्याची गरज आहे. पूर्वेकडे जे देवीपाडा, दामूपाडा, आजूपाडा, धारखाडी हे जे विभाग आहेत ते फॉरेस्टच्या रिझर्वेशन खाली येतात, पण नॅशनल पार्कची एक बाउंड्री आखलेली आहे, त्याच्या बाहेर ज्या 100 वर्षापासून ज्या वस्ती आहेत त्यांना त्यांचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. ट्रॅफिकची समस्या आहे, रेल्वेच्या समस्या आहेत, पर्यावरणाची समस्या आहे. म्हणजे पश्चिमेकडे गोराई मनोरीसारखा भाव आहे, तिकडे कांदळवन म्हणजे मॅनग्रोव्ह आहे, त्याचं सर्वक्षण व्हायला पाहिजे. बोईसर आणि दहिसर नाले आहेत, म्हणजे नदी होती ते नाले झाले एकदम, त्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, त्यांचं सर्वेक्षण व्हायला पाहिजे. असे बरेच मुद्दे आहेत. उत्तर मुंबईत त्याचा विकास आज झालेलाच नाहीये. तो लोकसंख्या वाढली, वस्त्या वाढल्या, पण जे Borivali station, Kandivali station, Malad station, Dahisar station जे मॉडेल स्टेशन ते तसेच आहेत, त्याच्या बाहेर आले तर तुम्ही रस्ते जे होते तसेच आहेत, त्यांचे ते रस्त्याचा विस्तार होणं गरजेचं आहे. असे बरेच मुद्दे आहेत उत्तर मुंबईत जे करणे गरजेचे आहे.
पियुष गोयल यांची उमेदवारी कितपत आव्हानात्मक वाटते?
मला ते आव्हान वाटत नाही, कारण मी एक स्थानिक भूमिपुत्र आहे, माझं जन्मगाव आहे, माझं कर्मगाव आहे आणि लोकांशी मी कनेक्ट असतो. 24/4/7 मी लोकांच्या सेवेत, लोकांचे प्रश्न मला ते माहिती आहे मला. मी कार्यालयात बसून त्यांच्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस पियुष गोयलने जनसामान्य त्यांचा काहीच सेवा नाही, त्यांचा काहीच अनुभव नाही. गेली 10 वर्षे केंद्रात मंत्री होते, त्यांनी कधी निवडणूक लढवलेली नाहीये. पण त्यांचा 35 वर्षाचं राजकारण म्हणतात, पण त्यांनी कधीच लोकसेवा केलेली नाहीये. तर अशा पॅराशूट नेत्याला लोक धडा नक्की शिकवतील.
किती मतं मिळतील असा अंदाज आहे साधारण?
मताचं गणित मी सांगू शकत नाही, पण आज जे काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ज्यांनी करोना काळात एक कुटुंब प्रमुख म्हणून भूमिका निभावली, त्यांची साथ माझ्या बरोबर आहे. राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवारजी ओरिजिनल राष्ट्रवादी पक्ष त्यांची साथ मला आहे. समाजवादी पक्ष, CPI, CPM, आप पार्टी अशा सर्वांची साथ माझी आहे. तर एकूण बघता विजय निश्चित आहे. तो कमी का मताने असेल पण विजय होणार.
धन्यवाद.